आत्ताचा काळ हा सर्वसामान्य काळ नाही, हा या देशामधला अघोषित आणीबाणीचा काळ आहे. 2024ची जी निवडणूक आहे ती या देशातली सर्वसामान्य निवडणूक आहे असं मी मानत नाही. ही निवडणूक म्हणजे
निखिल वांगडे यांचं जोरदार भाषण. कपिल पाटील यांच्या पक्ष स्थापनेच्या वेळी निखिल वांगडे यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचा चांगलाच समाचार घेतला. राज्य सरकार बदमाश सरकार आहे असं म्हणत निखिल वांगडे यांनी जोरदार टीका केली. पहा व्हिडिओ.
ही या देशात फॅसिझमचा विजय होणार की लोकशाहीचा विजय होणार हे ठरवणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. ही या देशामध्ये गरिबाचे प्रश्न सरकारच्या अजेंड्यावर येणार की फक्त थापेबाजी होणार हे ठरवणारी निवडणूक आहे. एकूण एक ऐतिहासिक निवडणूक आहे ही आणि अशा ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. मी इथे माझे मित्र, माझे जुने सहकारी आणि तीन वेळा भारतीय जनता पक्षाला एकट्याच्या ताकदीवर हरवून निवडून आलेले आमदार कपिल पाटील आणि त्यांच्या नव्या पक्षाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कारण हा माणूस कपिल पाटील कधी भाजप नावाच्या फॅसिस्ट पक्षाबरोबर जाणार नाही याची मला खात्री आहे. गेल्या 40-50 वर्षाचा आमचा संबंध आहे, बरोबर आहे ना? तेव्हा कपिल पाटील नितीश कुमार यांच्या पक्षाचे राष्ट्रीय सेक्रेटरी होते आणि नितीश कुमार तिकडे गेले, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा गेले, पण कपिल पाटील त्यांच्याबरोबर कधीही गेले नाहीत आणि आज त्यांनी या समाजवादी पक्षाची स्थापना केली आहे. ही गोष्ट मला महत्वाची वाटते. मित्र, लक्षात घ्या, मी फारसं बोलणार नाही, पण उद्याची लढाई खूप कठीण आहे. ही फॅसिझम विरोधातली लढाई आहे. यासाठी रक्त सांडावं लागेल, कदाचित कदाचित आपल्याला तुरुंगातही जावं लागेल, हे लक्षात घ्या. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे या नव्या पक्षाच्या जन्माच्या वेळी की आपण शेवटपर्यंत या जुलमी सरकार विरुद्ध, म्हणजे वरच्या आणि खालच्या, कारण माझं असं मत आहे की वरचं जे सरकार आहे ते भारताच्या इतिहासातलं सगळ्यात बदमाश सरकार आहे, सगळ्यात खोटारडं सरकार आहे आणि हे जे इथलं सरकार आहे हे केवळ गद्दार नाही तर भयंकर खुनशी आणि राडेबाज सरकार आहे, लक्षात ठेवा.
तेव्हा या दोन्ही पक्षांचा जर पराभव करायचा असेल तर आता जे बोललात ना, आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे चालणार नाही. तुम आगे बढो हम तुम्हारे साथ नाही. आम्ही खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहोत. हे उद्धव ठाकरे आणि कपिल पाटील या दोघांनाही सांगितलं पाहिजे. आता घरी बसायची वेळ संपलेली आहे. मी महाराष्ट्रात दौरा करतोय, माझे सहकारी दौरा करतायत, निर्भय बनोच्या अनेक सभा झालेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे सरकार, वरचं सरकार आणि खालचं सरकार, दोन्ही सरकार नको आहेत. त्यांना नकार द्यायचा आहे. पण नकार देण्यासाठी जी एक व्यवस्था पाहिजे पर्यायी, ती व्यवस्था कोण निर्माण करणार हा प्रश्न आहे. आणि हा नवा पक्ष महाविकास आघाडीला मजबूत बनवतोय आणि तो या लढाईत शेवटपर्यंत टिकणार आहे याची मला खात्री आहे. तो टिकला नाही, त्यांनी काही चुकीचं केलं तर मी आहेच इथे, काळजी करू नका तुम्ही. कळलं का कपिल पाटील? त्यामुळे त्यांना शुभेच्छा द्यायला सांगितलं आलेलो आहे मी. आणि जोपर्यंत ही लढाई चालेल तोपर्यंत हा पक्ष, कपिल पाटलांचा पक्ष आणि या मंचावर बसलेले सर्व नेते या लढाईत मैदानावर टिकतील. शेवटचा योद्धा असेपर्यंत ही लढाई चालेल असा विश्वास मी यांच्या बाबतीत बाळगतो आणि या जुलमी सरकारचा पराभव व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.